नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या सर्व इच्छा स्वामींच्या कृपेने लवकरात लवकर पूर्ण होत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. आता दोन हजार पंचवीसचा गुढीपाडवा हा तीस मार्चला आलेला आहे आणि या दिवसापासूनच नवीन वर्षाची सुरुवात हिंदू धर्मामध्ये केली जाते. त्यामुळे गुढीपाडव्याचा हा अतिशय महत्त्वाचा मुहूर्त आहे. तसेच साडेतीन मुहूर्तांपैकी अतिशय महत्त्वाचा मुहूर्त म्हणून गुढीपाडव्याचा मुहूर्त मानला जातो. आता गुढीपाडव्याचा संपूर्ण दिवसच खूप शुभ मानलेला आहे आणि या दिवशी सकाळीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला दोन वस्तू टाकायच्या आहेत. सर्वात आधी म्हणजे लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सर्व सदस्यांच्याच आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला घरातील मिक्स करायची आहे. हळद आता सर्वांच्याच घरामध्ये अवेलेबल असते, त्यामुळे हा उपाय तर आपण नक्कीच करायचा आहे. आंघोळ करतानाच आपल्याला पाण्यामध्ये हळद टाकून आंघोळ करायची आहे, त्यामुळे लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होते, तसेच आपला गुरुग्रह बळकट होण्यासाठी मदत होते आणि ज्या वेळेला आपला गुरुग्रह बळकट होतो ते वर्ष आपल्याला भरभराटीचे जाणार आहे. त्यामुळे आपल्याला हा छोटासा उपाय करायचाच आहे. त्यानंतरची दुसरी अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे कडुलिंबाचा पाला. आता आपल्या घरामध्ये गुढीपाडव्याच्या दिवशी आवर्जून कडुलिंबाचा पाला आणलेलाच असतो, कारण गुढीला जेव्हा आपण माळ घालतो त्यावेळेला कडुलिंबाच्या पाल्याची सुद्धा फांदी आपण गुढीला घालत असतो, त्याची माळसुद्धा आपण गुढीसाठी करत असतो. त्यामुळे कडुलिंबाच्या पाल्याचं विशेष असं महत्त्व या दिवशी दिलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण कडुलिंबाच्या पाल्यामध्ये थोडासा गूळ आणि चण्याची डाळ याचा नैवेद्य आपण गुढीला अर्पण करत असतो आणि घरातील सदस्य मिळून सुद्धा आपण हा नैवेद्य खाल्ला जातो. विशेष काय तर या दिवशी कडुलिंबाच्या पाल्याला खूप महत्त्व दिलेलं आहे. इतर वेळेला आपण त्याला कधी बघत सुद्धा नाही, परंतु गुढीपाडव्याच्या दिवशी त्याला खूप विशेष महत्त्व आहे आणि त्याचमुळे गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला कडुलिंबाच्या पाल्याने आंघोळ करायची आहे. म्हणजेच काय तर कडुलिंबाची पाने आपल्या पाण्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्याची आंघोळ आपल्याला करायची आहे. तसेच कडुलिंबाचा पाला हा त्वचा रोगासाठी सुद्धा उपयोगी पडत असतो. आपल्या शरीरावरती जर पुरळ किंवा फोड्या वगैरे असतील तर त्यासुद्धा या पाल्याने निघून जातात. आता या दोन्ही पण वस्तू घरामध्ये सहज उपलब्ध होणारे आहेत आणि त्याची आंघोळ आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच करायची आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला अतिशय साधा सोपा मंत्र गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला म्हणायचा आहे. आता तो मंत्र आपल्याला पूर्वेकडे तोंड करून म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. किंवा तो जर आपल्याला मंत्र जमला नाही तर ओम नमो विष्णवे नमः हा मंत्रसुद्धा आपल्याला म्हणायचा आहे.
जर या दोन्हीमधील एक मंत्र जर आपण पूर्वेकडे तोंड करून म्हटलं तर विष्णू लक्ष्मींच्या कृपेमुळे आपलं हे वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जाणार. आणि त्यामुळेच आपल्याला हे छोटे छोटे उपाय या दिवशी करायचे आहेत. इतर दिवशीसुद्धा आपण करू शकतो, परंतु या दिवसाला खूप महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी आपण हे उपाय आवर्जून करायचे आहेत. आणि साधे सोपे उपाय आहेत आणि साधा सोपाच मंत्र आहे, तो आपण पूर्वेकडे तोंड करून म्हणायचा आहे. यामुळे आपल्याला हळूहळू का होईना याची प्रचिती यायला सुरुवात होईल. विष्णू लक्ष्मीची कृपा आपल्यावरती होईल, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील, आपलं वर्ष चांगलं आणि सुखाचं जाईल. त्यामुळे आपल्याला हे आवर्जून करायचं आहे. तर ही होती छोटीशी माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.